शिक्षण महर्षी संतोषभाई मेहता यांच्या पाचव्या पुण्यस्मरण निमित्त मोफत महाआरोग्य शिबिर उत्साहात. शिक्षण महर्षी स्वर्गीय श्री संतोषभाई मेहता यांच्या पाचव्या पुण्यस्मरण निमित्त आयोजित महाआरोग्य शिबिराची सुरुवात त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहून व प्रार्थनेने करण्यात आली. या शिबिराचे आयोजन ज्ञानदीप दापोली, संतोषभाई मेहता फाउंडेशन दापोली, वालावलकर ट्रस्ट डेरवण व गिम्हवणे ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. शिबिराचे उद्घाटन गिम्हवणे गावचे सरपंच सौ संजना संदेश देवघरकर तसेच संस्थेच्या अध्यक्षा सरोजताई मेहता यांच्या हस्ते झाले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी स्वर्गीय मेहता यांचे शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रातील योगदान स्मरण करून त्यांना अभिवादन केले. कार्यक्रमाचे आयोजन संस्थेच्या अध्यक्षा सरोजताई मेहता व सेक्रेटरी श्री सुजय मेहता यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. त्यांच्या प्रेरणेतूनच या उपक्रमाचे प्रभावी नियोजन होऊन शिबिर यशस्वी ठरले. शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांनी रक्तदाब, मधुमेह, नेत्र तपासणी, स्त्रीरोग, हाडांचे आजार इत्यादी आजारांवर मोफत तपासणी व आवश्यक औषधोपचार केले. स्थानिक नागरिकांनी सहभाग घेत शिबिराचा लाभ घेतला. यावेळी सर्व उपस्थितांना भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी श्री सुयोग मेहता, गिम्हवणे उपसरपंच श्री शैलेश खळे, सौ रेतू मेहता, सौ मिनल मेहता, श्री सुधीर तलाठी, श्री केतन वणकर, श्री निलेश शेठ, श्री फजल रखांगे, चंदाली पारकर, श्री महेश शिंदे, श्री मधुकर मोरे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी फाउंडेशनचे पदाधिकारी, ट्रस्टचे सदस्य, निर्मल ग्रामपंचायत गिम्हवणे वणंद पदाधिकारी, ग्रामस्थ आणि शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री शैलेश शिंदे व पूर्वा महाडिक यांनी केले.
नमस्कार. ज्ञानदीप दापोली, संतोषभाई मेहता फाउंडेशन दापोली यांच्या संयुक्त विद्यमाने आणि निर्मल ग्राम पंचायत गिम्हवणे वणंद, वालावलकर ट्रस्ट डेरवण या सर्वांच्याच सहकार्याने आज शिक्षण महर्षी स्वर्गीय संतोषभाई मेहता यांच्या पाचव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त गिम्हवणे वणंद ग्रामपंचायतमध्ये आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. सदरच्या कार्यक्रमाला संपूर्ण या गिम्हवणे वणंद ग्रामपंचायतीतील सर्व वाड्यांमधील नागरिकांनी अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. त्याबद्दल मी सर्वांचे म- प्रथमतः धन्यवाद देतो. या पु- पाचव्या पुण्यस्मरण दिना- दिनानिमित्त उद्या देखील आपण संतोषभाई मेहता सभागृह, राधाकृष्ण मंदिर येथे करिअर मार्गदर्शन शाळा आयोजित केलेली आहे, ज्यामध्ये पुण्याहून प्रसिद्ध मोटिवेशनल स्पीकर बी एल दोशी आणि हुजूरपागाच्या सिनियर कॉलेजच्या एच ओ डी डॉक्टर रुपाली शेठ यांच्यासोबत मिस्टर विजय दळवी, जे मर्चंट नेव्हीमध्ये आपण कसं करिअर करायचं यासंबंधी देखील अतिशय उत्तम अशी माहिती आपण सर्व दापोलीकरांना देणार आहेत. मी संपूर्ण दापोलीकरांना आवाहन करतो, आपण आपल्या पाल्याला घेऊन जास्तीत जास्त उपस्थिती सदर कार्यक्रमाला दाखवावी ही विनंती. धन्यवाद.
प्रतिनिधी ज्येष्ठ पत्रकार सलीम रखांगे, विद्या न्यूज, दापोली.